आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण विसावं, स्वामीजींची पत्रे आणि स्फुटकाव्ये. यातल्या चौथ्या पत्राचं वाचन चालू आहे. काल आपण पहिला भाग त्याचा ऐकला, आज ऐकूया या पत्राचा भाग दुसरा. धर्माचे शरीर म्हणजेच आपले हे बाह्य धार्मिक आचार, पण आज त्याची किंमत मृतदेहा इतकी. त्यात प्राणशक्ती, चैतन्यशक्ती ओतली पाहिजे व ती ओतताना आपणाला कदाचित हे शरीर म्हणजे ही बाह्यांगे, हे धार्मिक आचार व धार्मिक रूढी व धार्मिक क्रिया हे सर्व बदलावेही लागेल व ते बदलावे लागेल म्हणून काही मोठीशी भीती बाळगण्याचे कारण नाही, कारण त्यामुळे धर्म जिवंत होणार आहे. आपण अग्नीत अन्नाची आहुती देऊन विश्वात्म्याला शांत करीत असतो, वैश्वदेव करून सर्व देवांना संतोषित करीत असतो. पण आपल्या सभोवार सहस्रावधी माणसे अन्ना वाचून उपाशी तडफडत असताना, त्यांची लहान लहान अर्भके कंगालीने बळी पडत असताना आपणास प्राप्त झालेल्या अन्नातील अंशभाग त्यांना समर्पण करून अवशिष्ट आपण भक्षण करणे हाच खरा वैश्वदेव आणि हाच खरा यज्ञ आहे. दारिद्र्याने गांजलेल्या भुके कंगाल देवता अग्नीत अन्नाची आहुती देऊन कशा संतुष्ट होणार? तेन त्यक्तेन भुंजीथाः मा गृथाः कस्यचित धनम. सर्वांचा वाटा सर्वांना देऊन उरलेलं आपण भक्षण करणे हा आमचा धर्म आहे. कोणी असा प्रश्न करील की तुम्ही नेहमी समाजातील दीन, दरिद्री आणि कंगाल अशा भिकार लोकांकडे का लक्ष पुरवता? भिकाऱ्याला भीक मागावी लागते म्हणून तुम्ही भीक मागणार की काय? दारिद्र्याला पोटभर मिळत नाही म्हणून उपाशी राहणार की काय? शेतकऱ्यांची आणि मजुरांची स्थिती सुधारली नाही जोपर्यंत त्यांना पोटभर अन्न मिळत नाही, अंगभर वस्त्र मिळत नाही, जोपर्यंत त्यांच्या आणि त्यांच्या अर्भकांच्या आरोग्याची समाजाकडून काळजी घेतली जात नाही, तोपर्यंत या सुखाचा आपण उपभोग घेणं हे पाप आहे, ही चोरी आहे आणि ही अनीती आहे. मला स्वतःला ही सुखे पाहिजेत तर त्यांची स्थिती सुधारण्याची जबाबदारी माझेवर आहे. ते माझे कर्तव्य आहे. मला त्यागासाठी त्याग नकोय, हितासाठी त्याग हवा आहे. सर्वांना ही सुखे मिळत असतील तरच ती मला हवी आहेत, कारण आपण सर्व एकाच परमेश्वराची लेकरे आहोत. आपण एकमेक भावंडे आहोत. मी माझ्याहून सधन लोकांकडे दृष्टी देत नाही असे नाही.
अनेक श्रीमंतांचे वाडे मला रोज पाहावयास मिळतात. अनेक धनिकांचे हत्ती घोडे, हल्लीच्या भाषेत बोलायचे तर मोटार्स मला पावलोपावली पाहावयास मिळतात. एखाद्या शेट्याकडे अगर गिरणीच्या मालकाकडे हिरे माणकांची दौलत दृष्टीस पडेल किंवा अत्तराचे दिवे जळत असलेले दिसून येतील. संस्थानातील एखाद्या राजकुटुंबात दररोज हजारो रुपये विलासी वस्तूंकरिता खर्च केले जात असतील याविषयी संदेह नाही. मोठमोठे जमीनदार, कारखानदार, सावकार यांचेकडे माझी नजर जात नाही असे कसे होईल? पण या लोकांकडे मी निराळ्या नजरेनं पाहतो. सहस्रावधी मजुरांचे रक्त पिऊन गिरणी मालकांनी आपली संपत्ती कमावली असते. लक्षावधी शेतकऱ्यांना अर्धपोटी ठेवून मोठमोठ्या जमीनदारांनी वैभव संपादिले असते. गिरणीच्या मालकांना नफा मिळतो ती चोरी, जमीनदारांना खंड मिळतो ती दरोडेखोरी आणि लुटारूंकडे मी कोणत्या नजरेने पाहणार? वकील, डॉक्टर किंवा सामान्य दुकानदार कसे वैभव मिळवतात हे समजण्यासारखे असले तरी त्यांची तूर्त उपेक्षा करावयास हरकत नाही, कारण वरील तीन दरोडेखोरांपुढे ते अगदीच क्षुद्र आहेत. आश्चर्याची गोष्ट अशी की ह्या लुटारूंची ही दरोडेखोरी समाजात नीतीची आणि धर्माची समजली जाते आणि केवळ भूक भागवण्यासाठी एखाद्या माणसाने सामान्य चोरी केली तर त्याला वर्षानुवर्ष सक्त मजुरीची शिक्षा. तैर्दत्तानप्रदायैभ्यो यो भुंक्ते स्तेन एव सहा. देवतांचा भाग देवतांना दिल्याशिवाय जो भक्षण करतो तो चोर आहे, असं गीतेत स्वच्छ म्हटलंय. यज्ञ करून सर्वांचा वाटा सर्वांना देऊन अवशेष राहील ते आपण भक्षण करणे हेच आम्हाला म्हणावयाचे, अशीच शिकवण तुकारामादी महाराष्ट्रीय साधुसंतांनी दिली नाही काय? ती आचरणात आणण्याचा प्रयत्न करणे हेच आम्हास उचित नव्हे काय? असो, आज एवढंच. यानंतरचा पत्राचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.